कोकणचा बुलंद आवाज, कोकण चोवीस तास. आपले चॅनल, आपला आवाज, कोकण चोवीस तास.
नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीच्या मतमोजणी आणि निकालाबाबत काही जण गैरसमज पसरवत आहेत असा आरोप पालकमंत्री उदय सामंत यांनी केला आणि राज्यामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरेपेक्षा शिवसेना पुढे होती असं सांगितलं आहे.
आपल्याला माहीत असेल की आपली विधानसभेची निवडणूक झाली, मतमोजणी झाली आणि काही ट्विट काही लोकांनी केली की मताच्या आकडेवारीवरनं शिवसेनेच्या निशाणीच्या बाबतीमध्ये निर्णय पुन्हा होऊ शकतात अशा पद्धतीचा एक फार मोठा गैरसमज पसरवण्याचा प्रयत्न पुन्हा एकदा विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं काही लोकांनी सुरू केलेला आहे. मला या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून सांगायचं आहे की जो निकाल शिवसेनेच्या धनुष्यबाणाच्या संदर्भामध्ये झालेला आहे, शिवसेना पक्षाच्या संदर्भामध्ये झालेला आहे, त्याच्यामध्ये निवडणूक आयोगानं प्रत्येक कागदपत्र तपासून तो निर्णय घेतलेला आहे. आणि थोडेफार आता काही गोष्टीचा गैरसमज पसरवत असल्यामुळे काही आकडेवारी मी आपल्याला सांगणार आहे. कारण जे शिवसेना चिन्ह दिलं गेलं, शिवसेना पक्ष आणि धनुष्यबाण चिन्ह दिली गेलं, त्याच्यावर काही क्रायटेरिया ठरलेले होते, त्याच्याबद्दलची घटना पूर्वीची काय होती हे देखील तपासण्यात आलेली होती आणि त्याच्यानंतर तो निवडणूक आयोगानं निर्णय दिला. पण गेले सात आठ दिवस अनेक माध्यमातून असेल, सोशल मीडियाच्या माध्यमातून असेल, असा एक अपप्रचार केला जातोय की या सगळ्या गोष्टीचा पुनर्विचार होणार आहे. तर फक्त महाराष्ट्रातली मी आकडेवारी आपल्याला सांगणार आहे, याचा पुनर्विचार होण्याचा काही प्रश्नच येत नाही. याच्यामध्ये जो काही गैरसमज पसरवला जातोय हा नाहक एक नकारात्मक दृष्टिकोन शिवसेनेच्या निमित्तानं पसरवला जातोय, कारण आमचा स्ट्राईक रेट हा सगळ्यात जास्त आहे. आणि निवडणूक आयोगाने जी आकडेवारी जाहीर केली महाराष्ट्रात, त्याच्यामध्ये शिवसेनेनं पंधरा जागा लढवलेल्या होत्या आणि युबीटीनं एकवीस जागा लढवलेल्या होत्या. पंधरा जागा लढवून आमचा स्ट्राईक रेट जो आहे तो सेहेचाळीस पॉईंट सदुसष्ट आहे आणि युबीटीचा जो आहे तो बेचाळीस पॉईंट सहासष्ट आहे. ॲव्हरेज मताची जर संख्या काढली तर युबीटीपेक्षा अडीच लाख मतं जास्त आम्ही महाराष्ट्रामध्ये घेतलेली आहेत. तेरा ठिकाणी शिवसेना आणि युबीटी एकामेकासमोर लढली आणि त्यातल्या सात जागा आम्ही जिंकलेलो आहोत.
आणि ॲव्हरेज विनिंग मार्जिन जे आहे ते एक लाख सहा हजाराचं शिवसेनेचं आहे आणि शहाऐंशी हजार नऊशे चव्वेचाळीस हे युबीटीचं आहे. या आकडेवारीवरनं देखील आपल्या लक्षात येईल की शिवसेना म्हणून धनुष्यबाणावर जे आम्ही लढलेलो आहोत तिथं स्ट्राईक रेट असेल, मतांची संख्या असेल, विनिंग मार्जिन असेल आणि जेवढ्या जागा लढलो त्याच्यापेक्षा स्ट्राईक रेट असेल हा युबीटीपेक्षा आमचा जास्त आहे. त्याच्यामुळे हा देखील गैरसमज पसरवण्याचा प्रयत्न कोणी करू नये आणि जे काही ट्विट केले जातात किंवा जे काही गैरसमज पसरवले जातात ते धादांत खोटं आहे, त्याच्यामध्ये काही तथ्य नाही.
सव्वीस जून रोजी होणाऱ्या कोकण पदवीधर मतदारसंघाच्या निवडणुकीत महाविकास आघाडीचे उमेदवार निरंजन डावखरे विजयी होतील आणि त्यांचे मताधिक्य पण जास्त असेल असे पालकमंत्री उदय सामंत पत्रकारांजवळ बोलताना म्हणाले आणि जुन्या पेन्शनबाबत शासन सकारात्मक निर्णय घेईल असं सांगितलं.
पण आज या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये उबाठापेक्षा मताच्या संख्येमध्ये आणि स्ट्राईक रेट गृहीत धरला तर खासदारांच्या संख्येमध्ये शिवसेना हे पुढे आहे हे निवडणूक आयोगानं सांगितलेलं आहे. त्यामुळे जास्त मला त्याच्यावर काही चर्चा करायची नाही, फक्त जो काही गैरसमज होता तो दूर करण्यासाठी आजच्या पत्रकार परिषदेचं आयोजन केलेलं आहे. दुसरा जो महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे कोकण पदवीधर मतदारसंघामध्ये जी निवडणूक सुरू आहे त्याच्यामध्ये पालघर, ठाणा, नवी मुंबई, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग अशा पद्धतीचा हा मतदारसंघ आहे. काल सकाळपासूनच रायगड जिल्ह्याचा पालकमंत्री असल्यामुळं पूर्ण रायगड जिल्ह्यामध्ये आणि आज पूर्ण दिवस रत्नागिरी जिल्ह्यामध्ये भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि मित्रपक्ष या प्रत्येक तालुक्याच्या आमच्या बैठका पार पडल्या आणि दोन्ही जिल्ह्यांचा आढावा घेतल्यानंतर ठामपणानं सांगतो की निरंजन डावखरे जे होणारं मतदान आहे त्याच्यातलं पंच्याहत्तर टक्केपेक्षा जास्त मतदान घेऊन या पूर्ण कोकण बेल्टमध्ये आमदार होतील आणि पुन्हा एकदा सिद्ध होईल की हा फक्त आणि फक्त महायुतीचा बालेकिल्ला आहे. आज लांजा तालुका असेल, राजापूर तालुका असेल, रत्नागिरी असेल, संगमेश्वर असेल, काल चिपळूण गुहागर असेल आणि खेड दापोली मंडणगड या नऊही तालुक्यांचा आढावा मी स्वतः पालकमंत्री या नात्यानं बीजेपीच्या सगळ्याच पदाधिकाऱ्यांबरोबर घेतला. त्या भागातले केदार साठे असतील जिल्हाध्यक्ष, इकडचे राजेश सावंत असतील, अतुल काळसेकर असतील, त्यांचे सगळे पदाधिकारी असतील, हे या बैठकांना उपस्थित होते आणि महायुती म्हणून फार जोरदार पद्धतीनं प्रचार करून ही जागा आम्ही जिंकणारच आहोत, परंतु मताधिक्य हे फार असलं पाहिजे या दृष्टिकोनातून आजपासून आम्ही कामाला लागलेलो आहोत.
प्रचाराचा जो सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा जुनी पेन्शन योजना जो आहे त्या बाबतीमध्ये ऑलरेडी दोन हजार पाचच्या संदर्भात शिक्षकांच्या जुन्या पेन्शन योजनेच्या बाबतीमध्ये सकारात्मक निर्णय हा शासनाने घेतलेला आहे आणि भविष्यामध्ये देखील आज आचारसंहिता असल्यामुळे जाहीरपणानं मला सांगता येत नाही, परंतु हा जर मार्ग काढायचा असेल किंवा हा जर प्रश्न सोडवायचा असेल तर हा प्रश्न फक्त आणि फक्त महायुतीच सोडवू शकते हे मला या पत्रकार परिषदेतनं सांगायचं आहे. तो आता आम्ही कसा सोडवणार आहोत, काय करणार आहोत त्याच्यावर आचारसंहिता असल्यामुळे बोलू शकत नाही, परंतु त्याच्यानंतर नक्की मार्ग काढले जातील. महाराष्ट्रामध्ये अन्य ठिकाणी देखील या सगळ्या निवडणुका चालू आहेत, तिथं देखील आम्ही महायुती म्हणून लढतोय, सगळ्याच्या सगळ्या जागा आम्ही जिंकू हा मला ठाम विश्वास आहे. आणि म्हणून लोकसभेमध्ये जे नकारात्मक गोष्टी सांगून काही घटकांना आमच्यापासून दूर नेलेलं होतं त्यांचा देखील या पंधरा दिवसामध्ये गैरसमज दूर करण्यामध्ये आम्ही यशस्वी झालेलो आहोत. आणि म्हणून जे काही
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू। आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़। आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी। गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो। चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो। आजा तुझे मां पुकारे अब, उन्हें भी देनी है एक नई पहचान। आजा तुझे मां पुकारे अब। फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास।
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी कोकण चोवीस तास न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.